नमस्कार मंडळी. मंडळी, ही व्हिडिओ आकर्षणाच्या सिद्धांतवर नाही आहे, पण जरा वेगळा विषय आहे. काल माझं बोलणं एका व्यक्तीशी झालं, क्लायंट म्हणून म्हणा तुम्ही, आणि जो अनुभव मला मी जे ऐकलं त्यांचं एकूण म्हणणं, त्याच्यावरनं मला असं कुठेतरी खूप वाटतंय की याच्यावरनं एक व्हिडिओ बनवायलाच हवी होती, कारण अनेक जणांचा हा अनुभव असू शकतो, पण बऱ्याच जणांची ही गोष्ट लक्षातही येत नाही, वाहवत जातात त्या बाबतीत. तर झालं होतं असं की मला सोशल मीडियावर एक संदेश आला होता आणि मार्गदर्शनाकरता तो संदेश होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं, आधीच मला मी त्यांच्याशी बोलली जेव्हा व्हॉईस नोट वगैरे त्यांचे मला आले, तर खूप ते ताणतणावाखाली वाटत दिसत होते, अक्षरशः आवाजावरून ते कळतही होतं. ताणतणावाखाली आहेत, खूप अगदी चिंतेने ग्रस्त आहेत, खूप गों गोंधळलेले आहेत की काय करावं काय नाही, कुठला निर्णय घ्यावा, कोणाकडे जावं वगैरे, अगदी अशी अवस्था म्हणजे ते एक वेळ ते एकूण जाणवत होतं. तर त्यांनी मला एक गोष्ट सांगितली मंडळी, की ते जिथे काम करतात ना मंडळी, बरीच वर्ष त्या ठिकाणी काम करतायत एके ठिकाणी, तिथे त्यांचे त्यांची कलीग आहे आणि ती जी कलीग आहे ते म्हणाले या आधी मला ह्या एका कलिगला घेऊन कधी असं आकर्षण, ओढ, प्रेम कधी कधी कधीही वाटलं नाही. मी खूप नॉर्मली या व्यक्तीकडे बघत आलेलो आहे, पण अचानकपणे मला त्या व्यक्तीला घेऊन, त्या कलिगला घेऊन खूप आकर्षण, प्रेम, ओढ वगैरे असं काहीतरी मला वाटतंय. आणि त्या हे जे वाटतंय त्यांना त्याच्यातसुद्धा बरंचसं ते म्हणतात मला लूप होल्स वाटतायत की काहीतरी गडबड आहे, कारण जे एक ते नैसर्गिक वाटणं असतं ना तसं काहीतरी वाटत नाही, पण हे काहीतरी कृत्रिम वाटतंय खूप, की जणू काय कोणीतरी म्हणजे म्हणतात ना बळजबरीने त्यांना त्यांच्यात हे फीड करतंय, कोणतरी भरवतंय त्यांना की बाई की बाबा रे जा तिच्याकडे, तुला आता हे केलं पाहिजे, असं काय काय ते मला बरंचसं बोलले. आणि ते मला हे म्हणाले की ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासनं हे अचानक मला असं वाटू लागलं. तर मी त्यांना एक खडा टाकून बघितला सुद्धा की तुम्हाला ब- भूतकाळात कधी असं वाटलं नाही, पण आता नाही वाटणार असं होऊच शकत नाही ना, काहीतरी असं घडलं असेल की अचानक तुम्हाला सॉफ्ट कॉर्नर वाटू लागला वगैरे वगैरे. एक मात्र खूप मी त्यांना मानलं की ते खूप ठाम होते त्यांच्या मतांवर, त्यांचं वैशिष्ट्य मला ते एकूण खूप एक ते भावून गेलं की जे ठामपणे ते काही गोष्टी मला बोलले की बोलले ते की ही अशी व्यक्ती आहे ना की हिच्या बाबतीत मला अशा प्रकारची भावना येऊच शकत नाही. हे एकूण ते म्हणाले मला हे खूप आधीच कळलं होतं वगैरे असं, तर मग आता तरी कसं शक्य आहे, ते खूप ठामपणे मला बोलले. तर ते एकूण त्यांच्या बोलण्यावरनंही लक्षात आलं की ते खोटं बोलत नाही आहे, हे असू शकतं. आणि दुसरी गोष्ट ती मला हे बोलले की जसं जसं दोन हजार चोवीस सुरू झाला मार्चपासून वगैरे त्यांना अजूनच ती ओढ वगैरे अजून जास्त वाटायला लागली, असं झालं. आधी तर त्यांनी खूप व्यवस्थित टाळलं आणि आता तर खूपच जास्त त्यांना वाटू लागलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी ते त्या व्यक्तीच्या तर्फे खूप जास्त म्हणतात ना, तिथे लक्ष तर देत आहेत, म्हणून हळूहळू ते काही प्रयत्नही करतायत, म्हणजे बघतायत की खरंच त्यां त्या दोघांचं काही चालू शकतं का, पुढे काही भूत म्हणजे भविष्यकाळ होऊ शकतो का, अख्खं जीवन होऊ शकतो का. तर ते मला बोलले की एकूण पाहता मी त्या व्यक्तीला तर बोललेलो नाही आहे, पण तुम्हाला म्हणून सांगतो की माझ्यासाठी काहीच वर्क करत नाही आहे, काहीच मला चालत नाही आहे माझ्यासाठी, आणि ही व्यक्ती माझ्यावर खूप बळजबरी करते आहे कुठेतरी, आणि कुठेतरी मग त्याच्यामुळे मला असं वाटतं यातून बाहेर पडलेलं बरं. पण ही जी एकूण भावना माझ्यात निर्माण झालेली आहे अचानकपणे त्या व्यक्तीला घेऊन, प्रेम, ओढ वगैरे जे काही असेल ते, त्यामुळे मलाही खूप मग असं वाटते प्रयत्न करून बघूया, प्रयत्न करून बघूया, पण दुसऱ्याच बाजूला मला बाहेरही पडायचं आहे ह्या सगळ्यातून. असं त्यांची एक गोंधळलेली खूप परिस्थिती होती आणि त्यांना कळत नव्हतं काय करावं, कोणाकडे जावं, काय वगैरे वगैरे असं सगळं. तर एकूण थोडं ते जे मला बोलले, माझ्या परिस्थिती एकूण लक्षात आली, कारण ते बोलत होते की मला ही भावना खूप कृत्रिम वाटते आहे, असं वाटते कोणतरी मला ना बळजबरीने सांगतंय की बाबा तू जा ना तिच्याकडे, जा ना, जा ना असं वगैरे, म्हणजे की माझ्या मनाचा देखील कोणी विचार करत नाही आहे की मला खरंच काय हवं आहे, काय नको आहे वगैरे असं. तर ह्याच्यावरनं एक गोष्ट मी त्यांना हे सांगितली जी माझ्या लक्षात आली, आणि मी ना नक्कीच त्यांना मार्गदर्शन याबाबतीत घ्यायचा सल्लाही दिलेला आहे. आणि मी त्यांना हे सांगितलं की ही एक शक्यता असू शकते की ती जी तुमची कलीग आहे तिने तुमच्यावर असा काहीतरी प्रयोग केला आहे किंवा करून घेतलेला आहे ज्यामुळे तुम्ही तिच्याकडे खूप जास्त आकर्षित व्हावे, असा काहीतरी तिने प्रयोग नक्कीच केलेला आहे आणि म्हणून तुम्हाला अचानक हे असं सगळं वाटू लागलेलं आहे. इतकंच की तुम्ही खूप जास्त सतर्क आहात, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येतंय कुठेतरी की तुमच्या बाबतीत काहीतरी गडबड होत आहे. बऱ्याचदा होतं असं या प्रकारांमध्ये मंडळी की डोकंसुद्धा इतकं सुन्न करून टाकलं जातं की तुम्हाला कळत देखील नाही की हे आपल्या बाबतीत काय चाललंय. आणि बऱ्याचदा बरेच जण, मुलं मुली कोणीही घ्या, चुकीचा निर्णय घेऊन बसतात, चुकीचं पाऊल उचलतात. आणि होतं असं की आपण जर या एका व्यक्तीबाबतीत काही सांगायला जरी गेलो ना की दूर राहा या व्यक्तीपासून वगैरे असं हे असं आहे तसं आहे, आपल्याला ते सहनसुद्धा होत नाही. आपण फार चिडतो त्यांच्या विरुद्ध बोललं गेलं तरी. इतके हे कधी कधी हे प्रयोग खूप असे म्हणतात ना मजबूत असतात. तर पहिली शंका मला हीच वाटली, एकूण ते जे बोलत होते आणि एकूण जे त्यांना वाटत होतं कुठेतरी की मला नाही जायचं आहे, पण दुसरीकडेच मी असं गोंधळलो आहे आणि ते मार्गदर्शन याबाबतीत घेणार आहे. नक्कीच जर तुम्हाला असं काही जाणवत असेल मंडळी, मी या माझ्या एका अनुभवावरनं सांगतेय जो मला काल आला, की तुम्हाला जर असा काही संशय असेल तर तुम्हीसुद्धा नक्कीच या बाबतीत मार्गदर्शन घेऊ शकता. नुसतं त्याच्यात म्हणतात ना तात्काळात राहू नका. तुम्हाला संशय असेल तर मार्गदर्शन घ्या, क्लिअर करा जे काही आहे ते, आणि ह्याच्यावर ह्याच्यातून तुम्ही बाहेरही पडू शकता जर खरंच तुम्हाला ती व्यक्ती नको हवी असेल तरच.
आणि ज्यांना हवी आहे तुम्ही पुढे जाऊ शकता त्या व्यक्तीसोबत. पण ज्यांना नको हवं असेल, त्यांना ज्यांना मनापासून या परिस्थितीतनं बाहेर पडायचं, पण तुम्हाला कुठेतरी तुम्हालाही जाणवतंय की हो, काहीतरी गडबड आहे, हे आहे, ते आहे, तर तुम्ही आधी म्हणजे मार्गदर्शन घ्या मंडळी या बाबतीत आणि नक्कीच तुम्ही याच्यातनं बाहेर पडू शकता. कारण असे काही हीलर्स आहेत जे तुम्हाला याच्यातनं बाहेर काढू शकतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते प्रोटेक्शनसुद्धा देऊ शकतात, म्हणजे सुरक्षिततेचं एक कवच निर्माण करू शकतात त्यांच्याच प्रयोगांनी, की परत कोणी जर असा प्रयत्न केला तर तुम्हाला काहीच धक्का लागणार नाही या बाबतीत. तर मी त्यांनाही हाच सगळा सल्ला दिलेला आहे, ते जे व्यक्ती, ती जी व्यक्ती आहे त्यांना.